नमस्कार दादा, मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
नमस्कार. माझं नाव किसन वसंत महाकाळ, मुक्काम मादारणी, पोस्ट उदापूर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
तर दादा, आज आपण आपल्या या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये आलो आहे, बरोबर?
हो.
तर मला सांगा दादा, ही टोमॅटोची आपली व्हरायटी कोणती आहे दादा?
व्हरायटी बासष्ट बेचाळीस.
बासष्ट बेचाळीस व्हरायटी, बरोबर. तर टोमॅटो या पिकासाठी तुम्ही यावर्षी थोडासा बदल करून आपली जी ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत त्याच्यामध्ये गोदावरी, कृषी समृद्धी, सिलिकॉन आणि पी डी एम पोटॅश या दाणेदार खतांचा वापर केलेला आहे, बरोबर?
हो.
तर मला एक सांगा, ज्या प्रेडला तुम्ही जे आपली ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत ही बेडमध्ये भरली, तर याचे तुम्हाला याचे काय काय रिझल्ट जाणवले?
याचे आम्हाला फुटवे वगैरे आणि अं, झाडाची ग्रोथ वाढली आणि झाडाचे हाईट बीट आणि हिरवळपणा.
हां, त्याच्यानंतर बरोबर. जर आता प्रत्यक्ष जर पाहिलं ना दादा, तर हे एकदम खोडातून आहे ना झाडाला आहे ना एकदम जमिनी लगत फुटवे, बरोबर?
हो.
आणि महत्त्वाचं काय आहे का झाड आहे ना वरून आहे ना जर स्प्रे तुम्ही कडूचा मारला होता, त्याच्यामुळं कडू पावर मारल्यामुळं त्याला आहे ना तुम्हाला काय काय रिझल्ट जाणवले त्याचे अजून?
त्याला आम्हाला ब- हे बाकीचे अं, माशी वगैरे मग तुड मावा तुडतुडे बिडतुडे याच्यापासून अं, भरपूर हे म- हे झाले.
हां, तर आता प्रत्यक्ष जर पाहिलं ना झाडावर कोणत्याही प्रकारचा आहे ना मावा म्हणा, तुडतुडे म्हणा, पांढरी माशी म्हणा, रसशोषक किडी, नागाळी, कोणताच अटॅक दिसत नाही, एकदम फ्रेश पत्ती, बरोबर?
हो.
आणि महत्त्वाचं काय का झाडाला आहे ना एकदम भरपूर प्रमाणात फुलकळी लागलेली, फुलांची सेटिंग, परत पत्ती एकदम फ्रेशमध्ये आणि पानं पण एकदम रुंद आहेत, बरोबर?
हो हो. हा.
म्हणजे त्याला कोणत्याही प्रकारचा किडीचा किंवा रोगाचा अटॅक झाडावरती कुठंच दिसत नाही, एकदम क्लीन प्लॉट, एकदम एकसारखा प्लॉट दिसतोय, बरोबर?
झाड. हो, ग्रोथ वाढली झाडाची.
हां, एकदम ग्रोथ वाढलेली. आणि महत्त्वाचं काय एका झाड आहे ना कोणत्याही किडीला किंवा रोगाला जादा बळी पडलेलं नाही.
नाही.
मग मला एक सांगा, तुम्ही ज्यावेळेस ही आपली ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं वापरली त्याच्यानंतर तुम्हाला याचे किती किती दिवसानंतर रिझल्ट जाणवायला सुरुवात झाली?
रिझल्ट काय झालं, आमचं मुळ मूळतः मी थोडा रोपाचा जरा प्रॉब्लेम होता.
बरोबर. हा, म्हणजे रोपाचा प्रॉब्लेम होता काही? हां,
हा, त्याच्यानंतर मग आम्हाला एक पंधरा दिवसाच्या पुढं चांगलं रिझल्ट भेटला.
बरोबर. आणि आता तुम्हाला आता स्लरीसाठी आपण भू पॉवर प्लस आणि कार्बो पॉवर दिलेले आहे, बरोबर?
हो.
त्याची तुम्ही स्लरी करून दर पाच सहा दिवसाच्या दरम्यान तुम्ही ती ड्रिपनी सोडणार आहे, बरोबर?
हो.
तर मला एक सांगा दादा, तुम तुम्ही आपली जी ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत ती वापरून समाधानी आहात?
हो, समाधानी आहे.
धन्यवाद दादा तुम्ही दिलेली माहितीबद्दल. ओके.